श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे. आपण तांदळाच्या पिठाचे तर बघितले उकडीचे मोदक, पण आता आज गव्हाच्या पिठाचे बघणार आहोत, एकदम जबरदस्त असे. तर त्यासाठी आधी काय करायचं, एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ टाकून घेतलं की थोडासा आपल्याला गरा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. त्याच्या आधी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. गोड पदार्थ म्हणलं की मिठाने खरंच खूप छान चव येते. आणि थोडंसं तूप टाकून घ्यायचं. आता आपल्याला उकडीचे मोदक बनवायचे आहेत. तळणीचे बनवायचे असले तर खुसखुशीतपणा येण्यासाठी चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं तूप किंवा तेल. ते पण मी नक्कीच रेसिपी लवकरात लवकर टाकीन. आता गणपती बाप्पाच्या 10-11 दिवसामध्ये आता भरपूर आपण असं रेसिपी गणपती बाप्पाच्या आणि उद्यासाठी बनवणार आहोत. तर आपण उकडीचे तांदळाचे चित्र बघितले होते, पण आज गव्हाचे बघणार आहोत. तितकेच जबरदस्त असे लागतात. तर आता थोडं थोडं पाणी टाकून याची कणिक मळून घेऊ. तर कणिक मळताना थोडीशी घट्टसरच मळून घ्यायची. नंतर आपल्याला थोडीशी भिजवत ठेवायची आहे. भिजत ठेवल्यामुळं मग छान अशी मस्त सैल होते. तर थोडीशी आता पाणी लावून असंच आपण सारण बनेपर्यंत याला भिजून द्यायचं एक 10 मिनटं तरी. आता इकडं कढई घेतलेली आहे, कढई गरम करून घेऊ. तर कढई गरम झाली की आपल्याला याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. आता तूप चांगलं वितळून द्यायचं. पूर्णपणे तूप वितळलेलं आहे. बघा आपण एक नारळ फोडून त्याचा खीस करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. उकडीचे मोदक म्हणलं की वल्ला नारळ, जर वल्ला नारळ नसेल आणि तुम्ही सुक्कं खोबरं जरी घेतलं तरी पण चालतं. उपलब्ध साहित्यामध्ये बनवायचं म्हणल्यावर सुक्कं खोबरं घेतलं तरी आता प्रत्येकाकडेच वल्ला नारळ लगेच उपलब्ध होईल असं नाही, पण खरंच खूप छान असे होतात हे मोदक. तर थोडंसं याला थोडंसं एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कचकचपणा निघून जाण्यासाठी नारळाचा थोडंसं परतलं की कचकच लागत नाही. आणि आता त्याच्यामध्ये आपण गूळ बारीक करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. तर ह्याच्याऐवजी जर तुम्ही साखर वापरली का तरी पण चालते. तर आता गूळ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटल्यावानी होतं, म्हणून आपल्याला जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये खसखस टाकून घ्यायची आहे.
खसखस पण याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. तर नंतर गोड पदार्थ म्हणलं की जायफळ आणि वेलची पूड नक्कीच टाका. साखरेमध्ये आपण बारीक करून घेतलेले आहे जायफळ आणि वेलची पूड, ते टाकून घेतलेले आहे. सगळ्या शेवटीला टाकायची, म्हणजे कसं त्याची चव मस्त अशी राहते भरपूर, किंवा पण छान लागतेच कधी जरी टाकली तरी, पण शेवटीला शक्यतो टाका. आता थोडंसं घट्ट होऊन देऊ ह्याला. तर मस्त असं बघा घट्टसरपणा आलेला आहे. पण आता थंड झालं का आणखी हे घट्ट होणार आहे. जर तुम्ही याच्याऐवजी गुळाच्या ऐवजी साखर जर वापरली तर साखरेचं थोडंसं घट्ट व्हायला टाईमच लागतो, कारण की साखरेला जास्त पाणी सुटतं. त्याच्यामुळं फक्त घट्ट होईपर्यंत कोणी गूळ जरी वापरला किंवा साखर जरी वापरली तरी पण तुम्ही घट्ट होईपर्यंतच छान असं त्याला परतून घ्या. आता आपण थंड करायला ठेवून देऊ. आता थंड होईपर्यंत आपण आणखी कणिक मळून ठेवलेला होता तो आणखी मळून घ्यायचा आहे. छान मस्त असा एक जीव एकदम सैल असा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर मस्त असं बघा आपलं कणिक पण मळून झालेलं आहे. एकदम बघू शकता मस्त असा सैल सहज असा तुटला जातो. या पद्धतीचाच कणिक मळून घ्यायचा. आता छोटेसा उंडा काढून लाटून घेऊ तर आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळ्या पाडून शिनी नंतर आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. आता प्रत्येकाची बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. जर तुमच्याकडं कळ्या पाडणं जर असं नाही तर मग साचा वापरायचा, साच्याने पण छान अशा कळ्या पडतात. तर मी दाखवते या पद्धतीने. अंगठ्या शेजारचं बोट मध्ये घ्यायचं आणि अंगठ्याने आणि मधल्या बोटाने मस्त असं बाहेरच्या साईडकून दाबून त्याच्या बारीक अशा पाकळ्या पाडून घ्यायच्या आणि मध्यभागी मस्त असं सारण भरून घ्यायचं. आणि हे असं तोंड बघा हळूहळू फिरून फिरून पॅक करून घ्यायचं. मस्त मस्त आपला मोदक तयार होतो, बघू शकता. आता आपण दुसराही तसंच बनवून घेऊ. तर आता या मोदकाला आपल्याला उकडून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे सगळे मोदक आपल्याला आधीच बनवून घ्यावं लागणार आहेत. पण दुसरा पण तुम्हाला दाखवते. आणि नाहीच जरी पाकळ्या म्हणजे कळ्या पाडणं झाल्या तरी पण तुम्ही डायरेक्ट जरी बनवला तरी चालू शकतं, कारण की आकार तर छान दिसलाच पाहिजे असं काहीच नाही, पण चव बदलणार नाही, चव आहे तीच लागणार आहे. तर मस्त असं बघा या पद्धतीत बनवायचं. नाही जमलं तर आपलं साधे मोदक बनवायचे. तर मस्त मध्यभागी सारण भरून घ्यायचं आणि छान अशा तोंड त्याचं मिटकून घ्यायचं. मस्त असा मोदक तयार होतो.
तर सगळे मोदक आपण याच पद्धतीत बनवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण इकडं पाणी गरम झालेलं आहे, मी कढईमध्ये पाणी ठेवलं होतं आणि चाळणीला आपण तूप लावून घेतलेलं आहे. खाली तूप लावून म्हणजे कसं उकडल्यानंतर पण त्याला मोदक चिटकून बसणार नाही, तर त्याच्यामुळं तूप लावायचं. आणि एक एक मोदक मस्त असा आपण ठेवून घेऊ. तर सगळे मोदक ठेवून घ्यायचे आहेत आणि छान असे वाफलून घ्यायचे आहेत. आता गणपती बाप्पा लवकरच येत आहेत, म्हणून म्हणलं तुमच्यासोबत मोदकाची रेसिपी शेअर करूया. आता मस्त असे मोदक आपले छान असे वाफळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता एका प्लेटमध्ये सगळे असे काढून घेऊ. तर आता हे मोदक खाताना आता बऱ्याचशा जणाला तूप आवडतं, बऱ्याचशा जणाला आवडत नाही. त्या हिशोबाने जर तूप आवडत असेल तर मस्त अशी तुपाची धार टाकायची आणि मोदक खायचा. बघू शकता तुम्ही आतमधून पण मस्त असा दिसतो आहे आणि खायला पण खूप छान लागतो. या पद्धतीने नक्कीच तुम्ही करून बघा. झटपट होणारे, झटपट म्हणलं तरी पण चालेल, कारण की तांदळाच्या पिठीला थोडंसं उकडे बनवायला टाईम लागतो. तर गव्हाच्या पिठाचे सोप्या आणि साध्या पद्धतीतले उकडीचे मोदक.